आपण पाहताय Sangli News. सांगली व जिल्ह्यातील सार्वजनिक बांधकाम विभागाची कामे पूर्ण करा, नागरिक जागृती मंचाची मागणी. सांगली जिल्हा व शहरातील सार्वजनिक बांधकाम विभागात अपूर्ण असलेली व नव्याने सुरू करण्याची गरज असणारी कामे तातडीने पूर्ण करावीत, अशी मागणी नागरिक जागृती मंच सांगली जिल्हा यांच्या वतीने लेखी पत्र देऊन नामदार शिवेंद्रसिंह राजे भोसले यांच्याकडे करण्यात आली. सतीश साखळकर यांनी विविध मुद्द्यांना समोर आणत त्या सोडवण्यासाठी तात्काळ निधी व आदेश देण्यात यावेत, असेही या पत्राद्वारे म्हणाले आहेत. या पत्रात सांगली जिल्ह्यामध्ये सार्वजनिक बांधकाम विभागाचे विभागीय मंडळाचे कार्यालय उभा करण्याची आग्रही मागणी करण्यात आली. या कार्यालयामुळे जिल्ह्यातील सार्वजनिक बांधकाम विभागाचे विषय मार्गी लागण्यास मोठी मदत मिळणार आहे. तसेच सांगली शहरातून जाणारा जुना सातारा रस्ता चौपदरीकरण होणे आवश्यक आहे, जेणेकरून पुण्या मुंबईकडे जाणारी वाहतूक विभागली जाईल आणि प्रवासी व वाहनधारकांना ट्रॅफिकचा सामना करावा लागणार नाही. त्याचप्रमाणे सांगली व मिरज या दोन मोठ्या शहरांना जोडणाऱ्या जुन्या रेल्वे उड्डाणपुलाची अवस्था अत्यंत दयनीय झाली आहे. त्या पुलाचे स्ट्रक्चरल ऑडिट केले असून त्या पुलाच्या रिपोर्टमध्ये सदर पुलाला धोकादायक पूल म्हणून गणना केली आहे. त्यामुळे त्या ठिकाणी कोणताही अनुचित प्रकार होण्याआधीच नवीन पूल तयार करण्यासाठी आपल्या विभागाकडून तत्काळ निधी उपलब्ध व्हावा, असेही या पत्रात नमूद केले आहे. सध्या सांगली, मिरज, कुपवाड शहरामध्ये मोठी वाहतूक कोंडी पाहायला मिळत आहे. त्यामुळे शहरावर वाहतुकीचा मोठा ताण येत आहे. यावर उपाय करण्यासाठी शहरातील DP रोडवर असणारे बाह्यवळण रस्ते प्रलंबित आहेत. त्याला सार्वजनिक बांधकाम विभागाकडून मोठ्या प्रमाणात निधी मिळावा, जेणेकरून ह्या बाह्यवळण रस्त्यांमुळे शहरातील वाहतूक सुरळीत होईल. तसेच शहरात विविध ठिकाणी उड्डाणपूल आणि अंडरपास करणे आवश्यक आहे, परंतु निधीअभावी ही कामे होत नाहीत. त्यासाठी आपल्या विभागामार्फत निधीची तरतूद करण्यात यावी, ज्यामुळे ती कामे केली जातील. कोल्हापूर सातारा रोडचे काम राष्ट्रीय महामार्गातर्फे चालू आहे, परंतु ते काम अत्यंत संथ गतीने व रेंगाळलेले असल्याचे दिसून येत आहे. यावर तातडीने आपल्या विभागाकडून चौकशी करण्यात यावी आणि या रस्ते कामास गती देऊन ते लवकर पूर्ण होण्यासाठी संबंधित यंत्रणांना आदेश द्यावेत, अशी ही विनंती नागरिक जागृती मंच सांगली जिल्हा यांच्या वतीने या पत्राद्वारे करण्यात आली आहे. सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंह राजे भोसले यांना दिलेल्या पत्रामुळे सांगली जिल्हा व शहरातील सार्वजनिक बांधकाम विभागाकडे बरेच दिवस प्रलंबित असणारे प्रश्न मार्गी लागण्याची शक्यता निर्माण झाली आहे. सांगली न्यूजसाठी विद्याधर कुलकर्णी, विटा.